गेल्या 6 दिवसांपासून गगनबावडा तालुक्यात पावसाचा जोर सुरू आहे. गगनबावडा तालुक्यातील अनेक गावांमध्ये गेल्या 4 दिवसांपासून सूर्यदर्शन झालेलं नाही. ना विजांचा कडकडाट ना सोसाट्याचा वारा, तरीही गगनबावडा तालुक्यात गेल्या 6 दिवसांपासून पावसाचा मारा सुरू आहे. त्यामुळं गगनबावडा तालुक्यात वातावरणात पूर्णपणे बदल झाला असून हवेत गारवा निर्माण झालाय. मे महिन्याच्या सुट्टीत उन्हाळी पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांना यंदा वर्षा पर्यटनाचा आनंद मिळत आहे. तालुक्याचं ठिकाण असणारा गगनबावडा गेल्या 4 दिवसांपासून धुक्यात हरवून गेलाय. गेल्या 4 दिवसांपासून तालुक्यातील अनेक गावात सूर्यदर्शन झालेलं नाही. मान्सूनपूर्व पावसामुळे परिसरातील नदी नाल्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. मका, भुईमूग, सूर्यफूल या पिकांना पावसाचा चांगलाच फटका बसलाय. तर काही ठिकाणी तरवे भाजण्याच्या आणि ऊसाची भरणी करण्याच्या कामात अडचणी आल्या आहेत. घरांच्या शाकरणीच्या आणि पावसाळ्यासाठी जनावरांचा चारा भरण्याची कामं रखडली आहेत.